मित्रांनो नमस्कार, मी सध्या आहे माळशेजच्या घाटामध्ये आणि या घाटामध्ये आयुर्वेदिक वनस्पती मिळते ती म्हणजे अमरकंद. ज्यांना काही मणक्याचे त्रास असतील, गुडघ्याचे प्रॉब्लेम असतील तर त्यांच्यासाठी ही वनस्पती खूप फायदेशीर आहे. तर आपल्यासोबत वनस्पती शास्त्राचे अभ्यासक शरद बोराडे सर आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करून याविषयी आपण अधिक माहिती जाणून घेऊ. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. अमरकंद या वनस्पतीचे काय फायदे आहेत आणि ते कशावर उपाय करतात?
चला नमस्कार सर्वांना. मी आज अमरकंदाविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे, जी मणक्याच्या गॅपसाठी उपयोग होतो. मणक्यातली गादी, मणक्यातल्या खुर्च्या, हातापायांना मुंग्या येणे, बधीरपणा, सकाळी उठवत नाही, अंग आकडतं, बॉलचे प्रॉब्लेम आले काहींना, काहींना गुडघ्यांचे प्रॉब्लेम, गुडघा कटकट वाजतोय, गुडघ्यांची झीज झाली. परत महिला वर्गांना इंजेक्शन दिलं जातं सिझरिंगमध्ये, इथे कमरेच्या तिथे, ते नंतर त्या इंजेक्शन जिथं ज्या जागी दिलं जातं ते आयुष्यभर ते दुखवतात तिथे तो भाग, कमरेचा भाग. तर त्या महिला वर्गांना सुद्धा ह्या अमरकंदाचा खूप फायदा होणार आहे. तर अमरकंद वापरण्याची पद्धत मी तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा जो अमरकंद घ्या तुम्ही, कुटा, कुटल्यानंतर म्हणजे अद्रकसारखं कुटायचं आहे आपण, पाण्यात उकळायचं आहे. किती पाणी? ग्लासभर पाण्यामध्ये. किती वेळ? तर 5 मिनटं फक्त. 5 मिनटानंतर त्या कंदाचा अर्क त्याच्यामध्ये उतरतो. कंदाचा अर्क उतरल्यानंतर आपल्याला तसंही पिता येत नाही लवकर. तुम्ही त्याच्यामध्ये जो प्रोटीन्स आहे तो विरघळण्यासाठी दुसऱ्या प्रोटीनची मदत घेतली पाहिजे, म्हणजे दुधाची मदत घेतली पाहिजे. दुधात पण एक स्पेशल प्रोटीन असतो, तो प्रोटीन्स रिॲक्ट झाल्याशिवाय आपल्याला ते पिऊ शकत नाही, इडेबल नाही. तर परत दूध टाकून तुम्ही 5 मिनटं उकळा. 5 मिनटं उकळल्यानंतर ज्या पेशंटला शुगर नाही त्यांनी अर्धा चमचा शुगर पण टाकू शकता. ज्या पेशंटला शुगर आहे त्यांनी शुगरचा वापर करू नका. गाळून घ्या ते दूध 10 मिनिटांनी आणि मग थंड झाल्यानंतर सकाळी सकाळी रिकाम्या पोटी म्हणजे अनुशापोटी ते दूध तुम्ही घ्यायचे. आणि अनुशापोटी दूध घेतल्यानंतर तुम्ही हलकीशी एक्झरसाईज करू शकता, प्राणायाम करू शकता, योगा करू शकता, तुमचं काम जे काय नित्याचं आहे ते करू शकता, वॉकिंगला जाऊ शकता. हा जो पदार्थ आहे तो पचण्यासाठी ही सगळी प्रक्रिया तुम्हाला करायची आहे. असं जर तुम्ही महिनाभर केलं तर तुम्हाला तुमचं गुडघ्यांचं दुखणं, कमरेचं दुखणं, गादी म्हणजे बाहेर आली, सायटिकेचा प्रॉब्लेम निर्माण झाला, नस दबली, रक्तप्रवाह खंडित झाला, तर त्यांना हा व्हिडिओ फार महत्त्वाचा ठरणार आहे. तुम्ही काळजीपूर्वक हा व्हिडिओ ऐका चांगला आणि मग तुमच्या इतर काही शंका कुशंका असेल तर माझ्या संपर्क नंबरवरती तुम्ही संपर्क साधा. माझा संपर्क नंबर 2 आहे. एक म्हणजे 96048 75079 आणि दुसरा जो नंबर आहे तो 9860028470 हा नंबर आहे. ह्या व्यतिरिक्त कुठलेही माझे नंबर नाहीत. तुम्ही जर इतर नंबरशी संपर्क साधला तर तुमची आर्थिक फसवणूक होऊ शकते किंवा तुमची दिशाभूल होऊ शकते. चुकीची माहिती तुम्हाला देणारे खूप आहेत.
आता बरेचसे पेशंट असे आहेत की त्यांना डॉक्टरने जो MRI काढायला लावतात, MRIमध्ये कुठे शिरा दबणे, कुठे मणका जवळ येणे, मणक्याची झीज होणे, तर असे ते फोटो असतात. तर त्याच्या अनुषंगाने त्यांना त्या ऑपरेशनाची सूचना देतात. काहींची आर्थिक परिस्थिती नसते तेवढा खर्च करण्याची, तर त्यांना नैसर्गिक वरदान म्हणून हा अमरकंदाचा नक्की उपयोग होऊ शकतो.
याचे काही साईड इफेक्ट वगैरे काही असतात का? म्हणजे कसं वापरायचं, काळजी काय घ्यायची?
हां, याचे निसर्गाचे असल्यामुळे साईड इफेक्ट शक्यतो नसतात. फक्त हा सकाळी सकाळी का घ्या की तुम्हाला पचायला सुलभ व्हावं म्हणून तो अनुशापोटी किंवा सकाळी तो रिकाम्या पोटी घ्यायचा असतो.
धन्यवाद. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून घ्या, तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, ज्यांना काही त्रास असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती जरूर पोहोचवा. खाली कॉमेंटमध्ये जर कुठल्याही व्यक्तीने काही नंबर दिलेला असेल त्यावर तुम्ही बिलकुल विश्वास ठेवू नका.